तोंड बारकं झालं.
सळी.
Thank you.
नाही नाही करशील.
अरे, आयुष्यात येऊन माणसाला लगीन करायच लागतं.
माय बाट.
तोंड बारकं झालं.
सळी.
Thank you.
चला चला पिवड्या, चला. दुर्गा दुर्गा.
अहो ताई, हे रडत होते दुकानला जाण्यासाठी. तिथं मोठ्या मोठ्या रडत होते त्या पलीकडे रस्त्याला.
होय.
बळच आणली नादी लावून, चॉकलेट साठी रडती या.
बरं झालं अरे आता कधी
पैसे सुट नव्हतं, बळच नादी लावली घरात.
घर राहिलं तिकडं या.
आत्या, वहिनीला.
ताईंला इथंच अडवलं, खाली उतरवलं.
वहिनीची जूनमध्ये.
वहिनी कुठे? वहिनी दिसना.
वहिनी नाही आली.
का?
नाही आली.
हा.
आता तुला दिसली का?
अहो, तीच तर कळा नाही.
ते गेले तिकडे, पूजाकडे गेली.
आता होत्या ना गाडी, बघितलेली झालं, मी नीट बघितलं नाही अंधारात.
नाही आम्ही दोघंच आलोय, बघते तू. मी उतरली, हे दोघ जण बसले ती.
महागारे सटकला, पुढे गेलं वाटतं.
दिसली का ती पोरगी? गेली या.
नाही, वहिनी गेली
नाही.
ताय ताय पूजाकडे
घरात.
कुठं वहिनी?
गेली. तिचा सागर भेटला ना, तिथून तिकडे गेली.
आता होत्या की.
म्हणली मी मामीला घेऊन येते उरकून.
होय का?
ती कशाला खोटं बोलते?
हा
चला घरी.
हा तर
माणसं नावा ठेवता म्हणते रस्त्याला चिड चालू केला, पाणी बिणी द्यायचं कळत नाही.
काय करतो का तिकडे?
हे रडती या काही अंग टाकून देते, बळाच आणलं नादी
चला.
चला गाडीवर, चला चला चला.
लावून.
कुठे आहे वहिनी तेव्हा? नाही.
होय भाऊ, लय धावपळ झाली ना.
नाही हा. मग काय तर.
6 वाजता घरनं निघाल्यात.
6:45 वाजता निघालेलो, बरोबर 8
चला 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 चला.
चला
वाजलेत आता.
Bye bye.
आता आत्या आली. रडायचं नाही दुर्गा, काय रडायचं नाही बर का.
रडत होती तू? रडत होती?
अहो लय रडत होती. सगळा सिंदूर घेतला घरात गेल्यावर, सगळ्या तोंडाला लावला, मला हाणलं.
हा का?
चॉकलेट नाही दिली, तिथनं महागारी आणलं. आणि मलाच ओढत होती, बळच आणली, अंगच टाकून देत होते.
बावळ्याकडे गेला
ऑर्डर द्यायला बिर्याणीची.
ऑर्डर द्यायला.
ऑर्डर का ऑर्डर <laughs> बरोबर आहे ना?
घरात मोबाईल बघत बसते.
तरी म्हटलं मला बघितलं नाही झालं तुम्ही गाडीवर. हिच्या दुर्गाच्या नादात मी लक्ष दिलं नाही. आणि ताई म्हणतात पूजाकडे सोडली.
हे डुग्या.
माझ्याच पुढं आल्या, पण लेकरात ओळखायचं आलं नाही.
काय?
अ सिटी, अहो कुठनं निष्ठी हाणली एकाएकीत पुढनं आलं तर.
तू तर मामीकडे गेलती की.
कोण?
तू पूजा मामीकड कुठं आली?
हा, हिला धर, पाणी आणते प्यायला.
हा?
खोट.
हॅलो, बसा खाली बसा.
काय, चल या.
कशाला खोटं खोटं?
नाही बाबा, ती याय नाही.
हं, थांब.
होय का नाही बावड्या?
आज आले का नाही?
कसं आज आला
माझी मामी.
स्वीटी का बसावं.
मामी.
हा, लाडकी मामी.
मामी. ओ ओ मामी.
हो का?
अरे रडतंय ते.
पूजा पूजा
ताई.
ते मित्रांनो मारतात मागं बघितलं
तो का पिवडी?
आनंद गगनात मावना.
अरे वा वा वा, पाठव मला.
सकाळी ठेवले, तुम्ही बघितले नाही. मला आल्या आल्या दाखवत होतो. होय व.
काय
पाठवा की भैया.
काय केलं?
अहो मला माहितच नव्हतं, त्याच्यामुळे ह्यांना येतं मी ह्यांनी ह्यांना कळू नाही का बघावं म्हणून.
ती मामी म्हणले ती टाकते तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
त्यांनी पण नसन बघितलं.
आई, आणि काहीच नाही केलं.
दिसते आली. हॅपी अॅनिव्हर्सरी बावड्या. लग्नाचा वाढदिवस शुभेच्छा.
रस्त्याला शिकेल.
ही मोठी खड्ड्यात पडलेला दिवस, म्हणजे पश्चाताप झालेला दिवस
प्रियंका, बघ काय म्हणतोय बावड्या.
खड्ड्यात पडलेला दिवस आता शे कळायला लागलंय.
आजचा. ही म्हणजे जेलमध्ये स्वतःहून गेलेलो जे दिवस आहे, त्याला साजरी करायचा.
बाई काय पण म्हणताय.
तुला लय कंठ होता ना, जिरून घेतलं ना, चल केक काप, त्याला म्हणतात हे. बाकी काय नाही.
त्याच्यामुळे मध्ये सगळे हॅपी अॅनिव्हर्सरी.
सुखातला दिवस दुःखात घालणारा दिवस आज असतो.
हा.
तुला म्हणलं अॅनिव्हर्सरी करून घे, लग्नाचा वाढदिवस, केक बिक कापून घे, तर तू काय म्हणला?
नको म्हणलं.
आ? नको म्हणत होता.
मग ताई आली, ताई आल्यामुळं तुम्हाला सांगतो.
अहो साधा टेटस तरी ठेवला का विचारा की ह्यांनी भैया.
मी आली नाही, हे म्हणलं तू आली तरच कापणार केक, नाही तर नाही कापणार.
टेटस तरी ठेवला का विचारा की ह्यांनी मामाने.
नाही, टेटस सुद्धा ठेवला नाही, टेटस नाही, व्हिडिओ नाही, काय सुद्धा नाही, किंवा अगोदर चर्चा सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. ताईला म्हणलं बघा दाजी तुम्ही
मीच आठवण करून दिले रात्री.
येत असला तरच मी करेन, नाही तर नाही, तसं काहीच नाही. आणि अजून काहीच नाही.
आत्याने गॉगल घातलं.
आणि तिथून आहे ना 6:45 वाजता हल्लोय माहितीये का जिंतीतून, कारण आज दिवसभर मुंबईत.
रात्रीचा ब्लॉग चालू आहे.
इथं पप्पांनी बिर्याणी आणली.
खतरनाक पण बिर्याणी आहे, बिर्याणी.
इथं कोशिंबीर ही काय काय माहिती.
ए बस बरं, चला बाबा.
इथं एवढी बिर्याणी आणली.
वारं येते, वारं येते,
इकडं मामा,
वादरात नाही,
इज्जत आहे, इज्जत आहे,
मामा
मामाने असं
वादरात नाही,
इज्जत आहे.
दार उघडलं तर तिकडलं बी दार उघडलंय,
वादरात नाही. लावू.
इथं आत्या
तिकडलं बी दार उघडलंय.
राहते ठेव तिकडं.
आणि इकडं दुर्गा आणि ओम, इकडं केक
राहतो.
आणि इकडं काकिया.
हा, मी इकडे पिवडे गेली बघ.
आगी होय. मम्मी इकडे
इकडे आता दाखव.
आत्या दाखव. पप्पा
दाखव.
हा, इकडे या.
इकडं पप्पा आहे आणि इकडं मम्मी, इकडं बहीण या.
गाडी बघा. ए, टीशी इकडे.
थांबा 10-5 मिनिटं.
पटा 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 उघडून.
बनवून आली.
काकी कोशिंबीर बिर्याणी ही
रसा.
इथं आहे बिर्याणी, तिकडं आहे. मम्मी बस.
अरे काय केलं ह्याने बघ दे पालक केकला. हो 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 दोघांनी.
हा
इकडून दुर्गा खाते मगाच्या
आता पहिल्यांदा
जाऊ का?
धरली.
हा ओवळ काय ओवळते माझी बघितलं
मम्मी
ठीक आहे.
का?
आय काय बघते?
ए चल लवकर लवकर लवकर, ताई उकडायला लागलं.
थांब, मीच ठोक. आयो दुर्गाने काय केलं?
खोक्यावर कायच नाही घेतलं.
काय नको रे बाळा, करशील का लगीन? करशील? लाव लाव लाव.
अच्छा मम्मी बस के.
करशील का बाबा लगीन? लय भारी वाटत होता, लय भारी वाटत होता. आता कसं होतंय, कसं होतंय, पुन्हा जन्म नाही,
मम्मी इकडून तिकडून केक खायला लागली ती.
नको घेऊ, राहू दे, राहू दे. एवढं नको.
पुन्हा जन्म नाही, एकदाच आहे फक्त हे लगीन मरण जरा.
ए, तुझं नाही चालू चालू काय नाही, तुझं उठलं चेंज करतो.
घे घे प्रियंका, हाय का अंगाला मांस?
तुम्ही ठेवलं का?
हा मी ठेवलं का? हाय का?
ए, कराय.
घाल माझ्या आहे का? मी म्हणलं तुला खाऊ नको, फ्रीज मध्ये हात घालू नको.
जीव खाताय माझा मरणाचा.
हा
अरे इकडूनच दिसा नाही.
अरे टावेल घे बघ.
जाऊ दे आता.
असं भलं मोठं गटुडं बांधून द्यायची भाकर आणि मिरची. हा
कॅमेरावर कसं शूट करते दाखवायचं
माझ्या बाटून बघितलं केक आधीच उद्घाटन कसं केलंय.
बाटवून सगळ्यांना.
अगं ठेवलं याच्यात.
अगं ओके, मोठा बोगदा पाहिलेला दिसतो केकला.
हे काय इकडे?
अरे अरे तर
दाजी, फक्त माझ्या भावना तुम्ही समजू शकताय, बाकी कोण.
मोबाईल एका जागी.
सगळे कपडे खराब केले.
फोटो काढला ताई, फोटो काढ.
हा, खाला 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 खाला.
उकडायला.
चला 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 लवकर पुढं.
आता इकडं.
तिथं लावायचं.
हा, ओके.
हा, धरा.
पप्पा, तुम्ही दिसा नाही.
उठा उठा.
आजी.
हा.
मामा तिकडून घे.
हा.
काय तिला त्या पोरीला हाणू लागत
इथं दिसनाच आहे अगं काकी.
इथं कुंकू लागलं हाताला तुझ्या.
दुर्गा दुर्गा कशी यायची आता?
घाम निघला. आता हे काय असतं, कशाला काय?
दुर्गा नाही यायची.
झोपायचं असलं झोपावं, कशाला एवढं जागा केक.
करशील का लगेच? नाही नाही, करशील.
अरे आयुष्यात येऊन माणसाला लगीन करायच लागतं.
कराय.
हा, या पडायच लागतं.
मला माहित होतं हे तीन तीन लेकर होत नाही.
नाही नाही, तीन नाही.
अये हो की नाही माया समजा केक टाकला गड्या. प्रियंका, हिचा हात दुगर पहिलं.
पहिलं हात.
हो हो हो, किती केक मध्ये हात दिला.
माणूस जन्मलं की त्याला कवा ना कवा आयुष्यात ही करायला लागतच.
वा.
मला माहित नव्हतं एवढी सुखाचं असन म्हणून.
संसार माग लागतोच. नाही, संसार मार्ग लागतोच.
एका महिन्यात 1 लाख रुपये घालवले दवाखान्यात. हा.
रात्री बघा जेवणही झाले सगळ्यांची आणि परत लय राडा उठला बघा. सगळे भांडी अख्ख्या रॅकची भांडी घासाय पडली होती आणि नेमकं पाणी नव्हतं बघा. तसं लय दिवस झालं पाणीच नाही नळाला आणि अचानकच पाणी आलं नळाला. म्हणलं पटकन भांडी घासून घ्यावा, पसारा आवरायला वेळ गेला आणि भांडी सगळी असं खंगळून घेतली पाण्याने, तोपर्यंत तर पाणी गेलं. मग भांडी मी तशी ठेवली, सकाळनं घासली बघा. अलीकडल्या नळाला थोडं थोडं पाणी येते, त्याने त्या पाण्याने भांडी घासली. म्हणलं पाणी फुलं आहे तर घासून घ्या, पण पाणी गेलं. अख्ख्या रॅकची भांडी पडली होती. सकाळी 8 वाजल्यापासून भांडी घासत होते, 9 वाजता भांडी घासत होते, एवढे भांडी पडली होती घासायला. मग सगळा किचन कट्टाही सगळा घासून घेतला. गॅस पण कालच घासला होता, त्याच्यामुळे पुसून घेतला, कारण बिर्याणी बाहेरनं आणली होती, त्याच्यामुळं काय एवढा राडा झाला नव्हता. आणि ते बिर्याणी आणलेलं पातेलं पण घासलं, त्याच्याचं झाकण हे सगळं आणि सगळे भांडी रॅकला हे लावली तर झालं. आणि सकाळच्या पारीच ताई बघा तिकडं गेला तर आत्याबरोबर. मी म्हणलं या परत माघारी येते म्हणलं, आणखी तर काय आलं नाहीत. आता मला स्वयंपाक करायचा आहे. लय राडा झाला होता बघा घरात.